नमस्कार, मी रेवा इंगळे आणि आपण पाहत आहात जनसबूत न्यूज. आता बातमी आहे सोलापूरमधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना अटक करा, भाजप आणि महायुतीची मागणी. प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून यांचा अपमान केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद गटाचे जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करावी आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपा आणि महायुतीतर्फे करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा निषेध असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जितेंद्र आव्हाडावर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणा या प्रसंगी देण्यात आल्या.
जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली महाडची या ठिकाणी नगरी आहे, त्या नगरीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं हे धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केलेलं आहे.
आव्हाड यांनी, जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं. लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
आम्ही आता या आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाजामध्ये असे जातीय तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा एखाद्या हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माथे फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतर माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफीच्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारा समाज असेल तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी आपल्या माध्यमातून.